सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद.
हे जे आंदोलन आहे प्रदेश आमचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की UPSC MPSCचे पेपर फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूक वळून ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
शेतकऱ्याला मदत न करणारा ठिकाणी सरकारचा, करणारा ठिकाणी सरकारचा, पेपर फुटी घोटाळा करणारा ठिकाणी सरकारचा, हे आपल्या शिंदे सरकारचं करायचं काय?
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.